आहे की ताप येतो तेव्हा आपली जीभ जी आहे ती कडू पडते, तर याचं कारण काय?
हं. काय असतं की अरुची हा जो भाग आहे हे तापाचं मुख्य लक्षण आहे. आणि शास्त्र सांगतं की ज्वरो नास्ती उष्मणाविना, हं, ज्वर हा उष्म्याविना नाही आणि उष्मा पित्तादृते नास्ती. पित्त जे आहे ते आ, त्या उष्म्याचं, तापाचं मुख्य कारण आहे. आणि पित्त हे विकृत झालं, बिघडलं की ते तीन पद्धतीने व्यक्त होतं. आयदर ते आंबट किंवा कडवट किंवा तिखट या तीन स्वरूपामध्ये ते व्यक्त होतं. म्हणून प्रायः ताप आला की आपल्याला चव जी आहे ती कडवट लागायला लागते, एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की ताप येतो याचा अर्थ आपला जो अग्नी आहे पोटातला, पचनसंस्थेतला, तो तिथून निघतो आणि त्याचा जो बॅकलॉग राहिला आहे, त्याचं जे पचन करायचं काम शिल्लक आहे ते पचवण्यासाठी म्हणून तो आपल्या शरीरामध्ये, आपल्या त्वचेमध्ये, मांसामध्ये, हाडांमध्ये घुसतो, म्हणून आपलं अंग गरम होतं. ओके, आता अग्नी कुठे आला आहे तर तो शाखांमध्ये आला आहे. त्याचं मुख्य जे सेंट्रल स्थान होतं पोटाचं ते सोडून तो राहिलेलं पचन करण्यासाठी ते तसंच फेकलं गेलं सगळ्या शरीरभर, तो सगळ्या शरीरभर आला आहे म्हणून अंगाला गरमपणा येतो. आणि पोटात मात्र अग्नी उपस्थित नसल्यामुळं तिथे अरुची, आता काही खाऊ नका रे प्लीज, म्हणून तोंडाची चव बिघडवणारा वरती सिग्नल लागतो, काम चालू रस्ता बंद. आणि अशा परिस्थितीत आपण पॅरासिटामॉल पोटात टाकतो आणि खायचं काम करतोच, त्यामुळे अजून बिघडत जातं. तर ही जी अरुची आहे ती यासाठी आहे की कृपा करून ताप आलेला असताना काही खाऊ नका, नुसतं गरम पाणी प्या, त्या अग्नीला बॅकलॉग जो साठलेला आहे तो पूर्ण करायला परवानगी द्या, अनुमती द्या, यासाठी ते असतं. म्हणून ती कडवट चव वरती येते. आणि विकृत पित्त असलं की अनेकांना अनुभव असतो की जी उलटी होते ती आंबट, कडू किंवा तिखट, त्याच्यावरून आम्ही ठरवतो की पित्ताला कुठल्या प्रकारचं औषध द्यायचं, जळजळ असेल तर कुठलं, मळमळ असेल तर कुठलं, अशी जी औषधं आहेत ती त्या पद्धतीने देता येतात. तुम्ही जे काही पित्तासाठी औषध घेता ते अँटॅसिड असतं. ते ॲसिड आणि अल्कली याचं टायट्रेशन करून त्याचं गोड गोष्टीत रूपांतर करतं. म्हणजे कचरा तिथेच असतो, तो कुठेही जात नाही, पण आम्ही जे औषध देतो त्याने तो कचरा बाहेर पडायला मदत होते. आम्ही कचरा साठवत नाही, आम्ही शरीराचं डस्टबिन होऊ देत नाही, आम्ही शरीराला फ्लश करतो. तर शरीराला फ्लश करूया, डस्टबिन नको करूया.